मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता महिलांच्या खात्यावर आता लवकरच जमा केला जाणार आहे, याची तारीख सांगण्यात आलेली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये महिलांच्या खात्यावर किती तारखेला जमा केले जाणार आहेत याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु त्या अगोदर भरपूर महिलांचे कमेंट आलेले आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 8व्या हप्त्याचे आणि 9व्या हप्त्याचे आमच्या खात्यावर पैसे आलेले नाहीत, आमचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत का, आम्ही अपात्र झालेलो आहोत का? भरपूर महिलांचे असे वेगवेगळे कमेंट आलेले आहेत. तर मित्रांनो, कोणत्या महिला नक्की अपात्र झालेल्या आहेत तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा महिला अपात्र झालेल्या आहेत तर त्या म्हणजे ज्यांच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर गाडी आहेत, म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर, एखाद्या सदस्याच्या नावावर जर फोर व्हीलर गाडी असेल तर त्या महिला अपात्र करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहेत अशा महिला सुद्धा अपात्र झालेल्या आहेत. आणि त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य, एखादा सदस्य जर आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स वगैरे भरत असेल तर अशा महिला सुद्धा अपात्र या योजनेमधून करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या वय हे 65 वर्षापेक्षा जास्त झालेलं आहेत अशा महिला सुद्धा अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे सरकारी कर्मचारी आहेत किंवा स्वतः जर महिला सरकारी कर्मचारी असतील तर अशा महिला सुद्धा या योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून फक्त याच महिला अपात्र करण्यात आलेल्या आहेत. ज्या अटी आपण आतापर्यंत बघितलेल्या आहेत याच अटीमधल्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून अपात्र झालेल्या आहेत. आता मित्रांनो, प्रश्न राहिला आहे तर तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 10व्या हप्त्याचे 1500 रुपये महिलांच्या खात्यावर किती तारखेला जमा केले जाणार आहे? तर अक्षय तृतीयेला 10व्या हप्त्याचे पैसे 1500 रुपये महिलांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. आता अक्षय तृतीयाला जर म्हटलं तर भरपूर महिलांचे कमेंट येतील की अक्षय तृतीया किती तारखेला आहेत, किती तारखेला हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो, अक्षय तृतीया आहेत 30 एप्रिल 2025 रोजी आणि त्या तारखेला लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहेत आणि 1-2 दिवसामध्ये सर्व महिलांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये हे जमा केले जातील. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो. पुन्हा भेटूया असेच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.